गुड मॉर्निंग कस गुड मॉर्निंग, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहेत माझ्या मुलीचा बर्थडे. तर बर्थडेला तिच्यासाठी मी इथे तिला कपडे घ्यायला आली होती. तर अजून पण थोडी शॉपिंग करायची आहेत. तर सर्वप्रथम आम्ही इथे आलो आहोत कपडे घेण्यासाठी कपड्याच्या शॉपमध्ये. तर हे बघा, तिला मी अशा पद्धतीचा इथे ब्लॅक कलरचा ड्रेस घेतला आहे, कारण की ब्लॅक कलर मला खूप आवडतो. आणि अजून पण तिला घरी वापरण्यासाठी इथे कपडे बघत आहेत मी. तर फायनली दोघांना पण कपडे घ्यायचे, मुलाला देखील आणि मुलीला देखील, कारण की मागे घेतले होते, आत्ता दोन तीन महिने झाले, पण मग आता म्हटलं परत घेऊयात, कारण की खूप कपडे लागतात. मुलाचं पण कसं येत ना, क्लासला जायचं असतं त्याला, तर मग सारखे सारखे तेच तेच नाही बरोबर वाटत. तर मग दोघांना पण मी इथे घेत आहेत. आणि हे बघा, मी इथे इतके कपडे सिलेक्ट केले आहेत. मुलाला दोन ड्रेस आणि मुलीला तीन ड्रेस. तर असे मी इथे ड्रेस काढलेत. तर हे बघा, मस्त असा फ्रॉक आहेत. त्याच्यानंतर इकडे मुलाला दोन ड्रेस आहेत आणि मुलीला पण छान आहे दोन तीन ड्रेस. तर मला हे सर्व ड्रेस खूप आवडले. आणि माझं कसं आहेत ना, मुलांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची काटकसर नाही करायची, कारण की आपण कमवतो कोणासाठी, मुलांसाठीच ना. तर मग मुलांना मग त्यांना हवं ते द्यायला नको का? तर मग आज मी इथे माझ्या मुलीचा बर्थडे पण आहे आणि मी स्पेशली माझ्या मुलींच्या मुलांच्या बाबतीमध्ये दोघांच्याही कुठल्याही वस्तूची म्हणजे कमी करत नाही, त्यांना जे पाहिजे ते घेऊन देते. आणि हो, इतकं पण नाही आहे की म्हणजे त्यांच्या म्हणजे दुसरे काही लाड असे काही करत नाही मी त्यांचे, पण जे गरजेचं आहे, ज्याला जे पाहिजे ते मी त्यांना घेऊन देते. कारण की आपण करतो कोणासाठी, फक्त आपल्या मुलांसाठीच, मग त्यांनाच नाही आहे तर मग त्याचा काय फायदा.
अजून
तर आता मी इथे दोन तीन ड्रेस असे म्हणजे चार पाच ड्रेस घेतलेत दोघांना पण. आणि फायनली आता चाललो आहोत घरी. हे बघा, आणि आता दुसरे एक शॉपिंग करायचे आहेत मुलीसाठी, जरा सरप्राईज आहे ते. तर चला मग आता बघूया.
आणि संध्याकाळी करायची आहे pav bhaji, तर मग त्याच्यामुळे इथे मी भाजीपाला घेण्यासाठी आली आहे. जे पण पावभाजीसाठी साहित्य लागत आहे ना, जसे काही टमाटे, बटाटा, कोथिंबीर, फ्लावर, शिमला मिर्च, वाटाणे, तर हे सर्व मी इथे घेणार होती. म्हटलं सर्व घेऊयात. आणि त्यानंतर इथे आली होती मी चॉकलेट घेण्यासाठी. तर इथे चॉकलेटचे दोन पॉकेट घेतले, कारण की ते होलसेल रेटमध्ये आहेत ना, इथे सर्व वस्तू भेटून जातात. म्हणजे होलसेल तुम्हाला काही पण घ्यायचं असेल. आता इथे मला पनीर मसाला घ्यायचा होता, तर पनीर मसाल्याची डायरेक्ट अशी पट्टी असते चाळीस पन्नास पुढे. आणि इथे आलो आहोत आम्ही सोनाराच्या दुकानामध्ये माझ्या काव्याला कानातले करण्यासाठी, म्हणजे हिला कानातले घ्यायचे आहे सोन्याचे आणि मुरणी पण घ्यायचे आहेत, नाक टोचायचे तिचं. तर मग इथे आलो होतो. तर हे बघा इथे हे एका साईडला जे आहेत ना, तर छोटे छोटे मी एक दीड ग्रॅमचे कानातले तर घेतलेत असे, म्हणजे छोटे म्हणजे ते असे गोळे टाईप आहेत, कारण की मागे मुरणी वगैरे असे मुरण्यांसारखे किंवा रिंगांसारखे तिला घेऊन बघितले होते मी, पण मग ते तुटून गेले. तर मग आता तिला असे घेतलेत मी इथे. खूप छान डिझाईन आहे, मला खूप आवडली, नवीन आलेली आहेत आणि दिसताय छोटे पण मग खूप भरीव येते. ते दीड ग्रॅमचे आहेत, दीड ग्रॅमला थोडे वरती येते. तर हे बघा इकडे ही मुरणी पण तिला घेतली आहेत मी, छोटीशी मुरणी आहे, खूप छान आहे, ती पण नवीन पॅटर्नची आहेत. तर घेऊया म्हटलं. आणि दुसरं इथे एक ताई होत्या, तर त्या बोलल्या इतकी छोटी मुलगी आहे, तिचं नाक कशाला टोचतात. तर मग म्हटलं आता जाऊ द्यात, नाक नंतर टोचूयात. तर मग तिला कानातलेच आम्ही घालून घेतले आणि खूप छान कानातले, डिझाईन पण खूप छान आहे, मला खूप आवडली.
बघू थांब, मागे सरक, मागे होईल.
याला थोडंसं जॉईन करून करून घे आणि थोडं याला आहे ना इकडून कट मारून घे, जास्त हाईट झाली.
पावती झाली होऊन त्याची जरा. हां,
इकडून कट मारला तू त्याला.
इकडे बघ ना काऊ. अहो नाही, घेऊ ना केक पण घेऊ.
तर आत आत्ता आहे ना सोन्याला खूप भाव वाढलेला आहे. तर सोन्याचा भाव अक्षरशः आठ हजार सहाशे रुपये होता. आणि हे बघा मी इथे आली होती थोड्याशा म्हणजे टिकली बघण्यासाठी आणि बांगड्या पण घ्यायच्या होत्या. तर मी इथे बांगड्या पण घेत होती, कारण की मला जायचं होतं माझ्या माहेरी, उद्या जायचं आहे माझ्या मुलांना मला, कारण तिथे आहेत देवाचा कार्यक्रम. संध्याकाळी इथे चालली होती बड्डेची तयारी, हे बघा, आणि मुलांचा चालला होता डान्स.
आणि सर्वप्रथम आम्ही तिला इथे तिचं औक्षण करून घेतलं, हळदी कुंकू लावून आणि तिला ओवाळून. तर हे बघा तिचे काय नाटके चालू आहेत ना, कारण तिला आज मुलं आले आहेत ना, तर खूपच असा म्हणजे तिला मस्ती येत आहेत. हे बघा. आणि बड्डेला कोणी काय नव्हतं, एक दोनच मुलं बोलवली होती. तिचा आता नववा बड्डे माझ्या काव्याचा. आणि हे बघा सारखी डान्स करते, सारखी नाचते, कारण तिला नाचायला इतकं आवडतं ना. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, जास्त करून ती इथे नाचतच आहे. आणि हे बघा वेडाबाई कशा समोरच्या मुलीच्या अंगावर तांदूळ फेकत आहेत.
माझी माझं शरीर आहे, आत्मा नाही. आत्मा गेली संध्याकाळी.
तर तिला मी ओरडली आणि ती खाली बसली म्हणून.
माझी
आणि आता हे बघा आमच्या दोघींनाच ओवाळून घेतलं, कारण की तीन जण नाही लागत त्याला म्हणून.
नाचा ना. काय बाई साईडला बाई, ते ठेव. थोडं माग सरका ना, काय माग होय ना.
हम्म. आणि केक कापून झाला होता आणि इथे माझी पावभाजीची पण तयारी झाली होती. तर हे बघा इथे कांदा बारीक कट करून घेतला आहे, त्यानंतर टमाटा बारीक कट केला आहे, वाटाणे सोलून घेतली आहेत, कोथिंबीर, एक लाल मिर्च, हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर आलं आणि लसूण. आणि मी इथे आता कट करत आहेत आपली शिमला मिर्च. तर माझ्याकडे हे कटर मशीन आहे, यानेच मी सर्व इथे कट करून घेतलं आहेत.
आणि आता मी इथे हिरवी मिरची, आलं लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि एक लाल मिर्च, बेडगी मिरची, त्यांनी कसं भाजीला तरी येईल. तर मग इथे मी हे सर्व आता मिक्सरमध्ये मिक्सचर करून घेत आहेत. त्यानंतर भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतलं आहे पातेलं, त्यात टाकलं आहे तेल आणि त्याच्यामध्ये ही जी पेस्ट आहे मिक्सर केलेली ती आपण टाकूयात. तर ही पेस्ट टाकल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये टाकूयात जिरे, मोहरी. हे बघा, हे जिरे आहेत. त्याच्यानंतर घेऊयात मोहरी. आपल्याला जितकी भाजी बनवायची ना तितकं आपण प्रमाण घ्यायचं आहे. थोडे जिरे आपण जास्तीचे टाकून घेऊयात आणि त्याच्यानंतर व्यवस्थित हलवून घेऊ. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा, हा बारीक कट केलेला कांदा. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला पावभाजी जर बनवायची असेल ना तर कांदा, टमाटा किंवा आपली शिमला मिर्च एकदम बारीक अशी कट करून घ्यायची, खूप बारीक कट करायची, जेणेकरून ती व्यवस्थित शिजते आणि आपल्या खाताना तोंडामध्ये म्हणजे तोंडाखाली येत नाही, त्याची बारीक पेस्ट तयार होते. तर पेस्ट न तयार करता असाच बारीक कट करून कांदा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकला आहे कांदा. आता कांदा थोडासा परतून देऊयात आपण. हे बघा, आत्ता कांदा परतला आहेत. आता यात आपण टाकूयात शिमला मिर्च बारीक कट केलेली. त्यानंतर यात टाकून घेऊयात टमाटे आणि त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत जे वाटाणे आपण सोलून ठेवले होते ते वाटाणे पण यात टाकूयात. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे जे वाटाणे आहेत ना ते तेलामध्ये टाकायचे नाही आहेत, कारण की तेलामध्ये टाकल्यावर ते कसे उडतात, वरती उडतात आणि आपल्या अंगावर पण ते येऊ शकतात. तर वाटाणे थोडेसे नंतरच टाकायचे आहेत. आता याला व्यवस्थित असं हलवून घेऊयात आपण. आणि आता या भाज्या व्यवस्थित अशा मिक्स झाल्या की आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात उकडलेल्या भाज्या. तर मी आता माझ्याकडे उकडलेल्या भाज्या आहेत, एक म्हणजे हे गाजर, त्याच्यानंतर थोडंसं बीट कलरसाठी, त्याच्यानंतर फ्लावर आणि बटाटे. तर हे बघा, बटाटे वगैरे वस्त व्यवस्थित मी इथे सोलून घेतले आहेत, फ्लावर आहेत. तर या सर्व भाज्या आपण यात टाकून घेऊयात आणि मस्तपैकी या पुन्हा आपण एक मस्तपैकी चमच्यानं हलवून घेऊयात. आणि माझ्याकडे अशा पद्धतीचं इथं पावभाजी मिक्स करायचं, पावभाजी बनवायचं हे मॅशर आहेत. तर तुम्ही याचा नक्कीच वापर करा. पावभाजी बनवण्यासाठी असेच वापरतात. तर हे स्टीलचं आहे, मी घेतलेलं होतं. तर यांनी खूप मस्तपैकी पावभाजी जी आहेत ना मिक्स होते. तर हे बघा, मी आता यानेच मस्तपैकी पावभाजी मिक्स करून घेत आहेत, जेणेकरून तोंडामध्ये बटाटा किंवा इतर ज्या भाज्या आहेत ना त्या लागू नये म्हणून, कारण की पावभाजी म्हटलं तर सर्व भाज्या आहेत ना एकदम बारीक कराव्या लागतात. तर यांनी मी अशा बारीक करत आहेत, कारण की आपल्या चमच्यानं किंवा पळीनं बारीक होत नाहीत, यांनी मस्तपैकी बारीक होता. तर अशा हे पावभाजीचंच आहेत हा चमचा. तर यांनी मस्तपैकी मी इथे सर्व भाज्या आहेत ना मिक्स करून घेत आहेत. आणि हा माझ्याकडे आहे पावभाजी मसाला. तर अशा पद्धतीनं इथे पावभाजी मसाला पण टाकून घ्या. तुमच्या चवीनुसार किंवा स्वादानुसार किती तुम्ही किती प्रमाणात बनवतायत त्यानुसार तुम्ही इथे पावभाजी मसाला वापरा. तर मी आता इथे पावभाजी मसाला पण टाकून घेतला आहे. मसाला टाकल्यावर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर मिक्स झाल्यावर त्याच्यावर एक झाकण ठेवून थोड्या वेळ एक पाच ते दहा मिनटं शिजू देऊयात. आणि झाकण ठेवून थोड्या वेळ शिजू दिल्यानंतर आपण त्याच्यावरचं झाकण काढून तुम्हाला त्याची किती क्वांटिटी ठेवायची त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्या. तर मी इथे मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून घेतलं होतं, कारण की त्याच्यामध्ये मिरच्या, आलं, लसूण पेस्ट होती थोडीशी. आणि तुम्ही दुसरं पण थोडंसं पाणी यात टाकू शकता तुमच्या पद्धतीनुसार, म्हणजे तुम्हाला किती जास्त पातळ पण नाही बनवायची, घट्टसर घट्टसरच बनवायची आहे ही भाजी. आणि आता आपली पावभाजी बनवून तयार आहेत. हे बघा किती मस्त अशी पावभाजी बनवली आहेत, मस्त घट्ट आहेत. तर अशाच पद्धतीची पावभाजी तुम्ही पण बनवा, खूप छान लागते. आणि आजचा आमचा मेनू आहे पावभाजी, केक, कांदा, लिंबू, फरसण आणि पाव. तर हे बघा आत्ता इथे सर्व मुलांना मी जेवण करायला दिलं आहे. तर सर्व जेवत आहेत इथे. हे बघा सर्व पोट भरून जेवत आहेत. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.